ऐरोली सेक्टर आठ ए येथील कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर, ऐरोली, रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील आदिवासी पाड्यातील लहान मुलांसाठी शालेय वस्तूंचे वाटप व महिलांसाठी साड्या तसेच मुलांना कपडे यांचे वाटप मंडळाचे कार्यसम्राट अध्यक्ष माननीय कमलाकर दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुका येथील नडोदे व धारणी या आदिवासी पाड्यांमध्ये रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी वाटप करण्यात येणार आहे. मंडळाचे हे दुसरे वर्ष आहे. मागील वर्षी देखील रायगड जिल्ह्यातील रानसई उचाट या ठिकाणी शालेय वस्तूंचे तसेच महिलांना साड्या व कपडे यांचे वाटप करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष कमलाकर कदम यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली.
नमस्कार.
इकडे बघा ना.
आपण दरवर्षी ज्याप्रमाणे आदिवासी पाड्यामध्ये शालेय वस्तू, साड्या, ब्लँकेट आणि इतर वस्तू जे वाटप दरवर्षी करतो, त्याप्रमाणे ह्या वर्षी ते कार्यक्रम आपल्याला पंचवीस ऑगस्ट रोजी आपण ठरवलेला आहे. तर तिथे नाडोदे आणि धारणी म्हणून आदिवासी वस्ती आहे खालापूर तालुक्यामध्ये, तिथे आपण जाणार आहोत. तिथे माजी सरपंच आनंद पाटील साहेबांनी आमच्यासाठी पूर्ण नियोजन करून ठेवलं. त्यांचं आम्हाला मोठं सहकार्य लाभलं की ज्या सगळ्या सगळ्या माणसांची जी काय आपल्याला घ्यायची आहे नावं, हे सगळे व्यवस्थितरित्या दिली, वयानुसार त्यांच्या मुलांचं शिक्षण कितवीमध्ये कोण आहे ते याप्रमाणे सगळं काय दिलं, त्याप्रमाणे सगळ्याचं आमची नियोजन समिती पूर्ण नियोजन करते की प्रत्येकाला दप्तर, कॅरी बॅग, सा साडी महिलांना, चटई महिलांसाठी घरामध्ये वापरण्यासाठी, ह्या सगळ्या वस्तूचं साहित्य घेऊन आम्ही पंचवीस तारखेला सकाळी सात वाजता इथून निघणार आहोत आणि तिथे जाऊन त्यांच्याबरोबर स्नेहभोजन करून तिथे आपण हे सगळ्याचं वाटप करणार आहोत. आदिवासी लोकांच्यामध्ये जाऊन एक आपल्या लोक सर्व मंडळातील स सभासदांना तिथे जाऊन तो आनंद घेता यावा, त्या निसर्गाचा, त्या त्यांच्या त्या वातावरणाचा, त्यांच्या त्या राहणीमानाचा, ह्याच्यामध्ये आपण जो आनंद घेणार आहोत, त्यासाठी दरवर्षी ही सहल आज आयोजित केली जाते आणि त्यासाठी भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. पैशाच्या रूपाने, साहित्याच्या रूपाने, साडी, इतर कपडे ह्या सगळ्या रूपाने भरघोस आपल्याला प्रतिसाद लोकांनी दिला आहे. त्याबद्दल पहिल्या लोकांचे सर्व सर्व सभासदांचे, सर्व भाविकांचे, भक्तजनांचे आभार मानतो. आम्ही हे पंचवीस तारखेला हे कार्यक्रम करतोय आणि ह्या सगळ्यांसाठी सगळ्या समाजातल्या स्तराचा आम्हाला आशीर्वाद असावा अशी आम्ही विनंती करतो.